नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे बावीस आठ दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत फ्लावर कोबीचे LIVE स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये. मित्रांनो, प्रथम दर्शनी आज पाहणी केली असता फ्लावर कोबीची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणात आज देखील आपल्याला नारायणगाव मार्केटमध्ये पाहायला भेटत आहे. त्यातल्या त्यात कोबीची आवक थोडी आपल्याला आज वाढलेली नारायणगाव मार्केटमध्ये पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिव शासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. मित्रांनो, एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व व्ह्युअर्सचे, सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया LIVE लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे.
पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये तीन वार. हे किती आहे?
फ्लावर अठरा रुपये किलो झाली. कोबी पंचेचाळीस पन्नासचं वक्कल आहे. पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
पंचेचाळीस रे अवधूत,
साहेब काऊ असं करता बा तुम्ही मधीच.
अवधूत ए पंचेचाळीस याच्यात पंधरा करी आला तुझ्या कंपनी. चला बोला काय म्हणतो. एकसष्ट रुपये मांडे तिकडे मांडू का तीस बाय चाळीस. मग तुम्ही कोण? मग भवाला आहे भाऊ, भवाला आहे. ए भाऊ बोल ना. ए
सोळा किलो वाले काय ना चंद्रकांत नाही का?
चल रे.
पंचेचाळीस पन्न्यांचं वक्कल आहे. पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
हा चला, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, अठ्ठावन्न नंबर. चार करा.
पाच रुपये किलो झाली कोबी, पाच रुपये किलो
तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, ओके मार्का.
कोबी. चार रुपये किलो झाली कोबी, चार रुपये किलो. माल पाहू शकता, चांगला माल आहे, थोडा वल्ला आहे.
का हो? अहो ते आम्हाला मांडायला येईल असं पाऊस झाला.
रुपये एकशे दहा रुपये, अकरा रुपये.
फ्लावर
आपल्या गाडीला आले काय? चला एकशे अकरा रुपये मांडरी यस मार्का.
थोडा माल हलका होता, एकशे अकरा रुपये दहा किलो झाला.
बदलाय का कोणी शेतकरी?
फ्लावर
हे काय शेट आहेत?
चला दहा वीस तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे एक दोन रुपये, तीन चार पाच रुपये, दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये तीन वार. चला दहा रुपये, दहा रुपये,
बदला एक
एकशे तीस रुपये दहा किलो झाली फ्लावर, एकशे तीस रुपये दहा किलो.
ओके मार्का. चला दहा पंधरा वीस रुपये,
सांडगे.
कोबी
कोबी कोबी सुपर.
चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये तीन वार.
पाच रुपये किलो झाली कोबी, पाच रुपये किलो.
रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये मांडरी यम मार्का.
चार रुपये किलो झाली, चार रुपये किलो कोबी. माल वल्ला आहे.
किती आहे रे मग? कसं गेले?
पहिली गाडी आपल्या पहिली गाडी आम्ही काय आम्ही मागून मारणार ना, तू कुठे गाडी पळव.
फ्लावर.
किती या हा बदलाय का हो? एक वाला आहे बदलाय बदला. चला
बादला फ्लावर.
दहा पंधरा वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, दहा पंधरा वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये.
हलका माल आहे, बादला फ्लावर.
ओके मार्का.
अडीच रुपये किलो झाली बादला फ्लावर. हलका माल होता, पाहू शकता माल.
काय आहे कसला बदला काढला
येत ना बदला.
काय आता काय? दहा पंधरा वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये मांडायचे. त्याला मांडायचे के एम मार्का मान. हे किती आहे?
फ्लावर
किती घेतले? चारशे साठ.
त्याला पन्नास साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस चाळीस पन्नास एक्कावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये बघून घ्या. एकशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट सत्तर रुपये बघून घ्या. एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये तीन वार.
सतरा रुपये किलो झाली फ्लावर, सतरा रुपये किलो.
त्याला वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये यस मार्का.
पंचवीस रुपये दहा किलो झाली बादला फ्लावर.
एक एका सटक्याला आणायची वारी कोणाला नाही.
ना पस्तीस रुपये.
हे बघून घ्यायचं इथं बघून घे.
कोबी सत्तर पन्न्यांचं वक्कल आहे, पाहूया काय बाजारभाव भेटतो.
पस्तीस
आम्ही बघितलं असं
पस्तीस रुपये.
पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये. कोणताही शेड दोन चार पंचवीस प्रत्येक याच्यात बघा नाही, प्रत्येक याच्यात दिसतंय का नाही बघा. तुला चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस मार एल के मार्का.
साडेचार रुपये किलो झाली कोबी. थोडा माल मिक्स होता, खराब होता, घाण्या होता थोडा मालाला. हो आप्पा चला पुढं, आप्पा चला पुढं, आप्पा हो चला पुढं.
रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये यस मार्का.
किती माल थोडा मीडियम साईज होता, पाच रुपये किलो झाला माल, पाच रुपये किलो.
चाळीस इथं
चला पुढं चला पुढं चला.
ए याच्यात करू का आपण काही पन्नास रुपये जाऊन ना मोठ्याला हवं.
हो आप्पा पुढं चला.
किती या
हा माल पाहू शकता, थोडा मीडियम साईज गड्डा होता, पाच रुपये किलो झाला, पाच रुपये.
तुला दिलं ना वीस काय हो सब मांगेगा तभी देगा.
फ्लावर
इकडे काय
नुसतं बाजूला ठेवलं का गाडी असा गोंधळ होतो.
का का गाव?
हा ना, हे काही चाललंय ना.
अरे कुठं नको हात लावू रे. चलो.
वैन मोठं तिथं सोय नाही, सुविधा नाही.
नव्वद, शंभर रुपये, दहा पंधरा वीस रुपये, तीस चाळीस पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी मार्क तीनच मार्क का.
मला सगळ्या सुविधा नाही. एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो झाली फ्लावर.
एकशे एक्क्याऐंशी.
चला चला पुढं चला वराडे मामा, पुढं चला.
हे काय चालाय पाहिजे.
फ्लावर बाबा कोणती व्हरायटी हो?
ते साठ एकोणीस का काय आहे ना, साठ नव्याण्णव.
साठ नव्याण्णव. साठ नव्याण्णव आहे. दाखवा माल. अरे वा, चांगला माल पिकवलाय. काय बाजार भेटला आज?
एकशे एक्क्याऐंशी.
एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. मागच्या वेळेस काय भेटला होता?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. त्याच्या आधी काय भेटला होता?
दोनशे.
दोनशे. म्हणजे थोडा बाजार कमी झालेला आहे.
हा, त्याच्या आधी दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे चाळीसपासून सुरुवात झाली.
त्याच्या आधी दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे चाळीसपासून सुरुवात झाली. किती एकर लावली होती बाबा?
सव्वा एकर आहे.
सव्वा एकरला अंदाजे किती खर्च झाला?
कमीत कमी पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये खर्च झाला. अं, भांडवल फिटलं ना? अं, माल कसा काय निघाला? पाऊस पाऊस होता.
माल चांगला, पावसाच्या मानाने बरा निघाला, खराब निघाला
अं, काय खराब वगैरे, अं, गाणे वगैरे नव्हता आला ना?
नाही, गाण्या नाही आला.
म्हणजे चांगला माल पिकवलाय तुम्ही. तुमचं शिवशासनाने आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
हा?
पंधरा वीस रुपये, हा एकशे वीस रुपये, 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 तीन वार मांडरी यस मार्क आहे.
फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो झाली फ्लावर.
किती या?